अस्थिर, असुरक्षित आणि प्रलोभनांच्या या वातावरणात आपलं मूल सुसंस्कारित कसं करावं, त्याला कसं घडवावं, हा प्रश्न आपल्या मनात आहे ना? उत्तर अगदी सोपं आहे, रचना विद्यालयात प्रवेश. महाराष्ट्र समाज सेवा संघ संचालित रचना विद्यालय माध्यमिक विभाग म्हणजे उत्तर महाराष्ट्रातली एक नावाजलेली शाळा. साधना, समृद्धी, समता ही संकल्पनात्रयी हे आमचं ब्रीद. रम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त अशी इमारत, सुसज्ज प्रयोगशाळा, एव्ही रूम, संगणक कक्ष, एकवीस हजाराहून अधिक पुस्तकांचा खजिना असणारं समृद्ध ग्रंथालय, उत्तम सीसीटीव्ही यंत्रणा, शिक्षणाप्रती समर्पित संस्थाचालक आणि तज्ज्ञ शिक्षकवृंद, सक्षम पालक शिक्षक संघ आणि कार्यतत्पर माजी विद्यार्थी संघ या गोष्टींनी परिपूर्ण विद्यालय. आपलं रचना विद्यालय हे काळाच्या गतीबरोबर चालणारं विद्यालय आहे. नाशिक जिल्ह्यात सर्वप्रथम सेमी इंग्रजी माध्यम सुरू करणारी आपली शाळा. शालांत परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा, शासनाच्या विविध स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा यामध्ये उच्चांकी निकालाची परंपरा आम्ही कायम राखली आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता सहावी पासून कौशल्याधिष्ठित शिक्षण सुरू करणारी नाशकातली आपली पहिली शाळा. या अंतर्गत three D printing, pottery making या विषयांचं प्रशिक्षण देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून सुरुवात झाली आहे. विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्तीचं महत्त्व रुजवून राष्ट्राभिमान निर्माण व्हावा यासाठी पॅरामिलिटरी ट्रेनिंगचा मार्शल कॅडेट फोर्स हा विद्यार्थ्यांच्या उदंड प्रतिसादात चालतो. स्वच्छता मॉनिटर let us change या उपक्रमांतर्गत राज्याच्या शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते आपल्या विद्यालयाचा सत्कार केला गेला. आमची दहावीतली विद्यार्थिनी बिदिसा सोनार हिची बहरीन येथे होणाऱ्या युथ एशियन गेम्स दोन हजार पंचवीस कबड्डी स्पर्धेसाठी भारतीय संघाच्या कॅम्पमध्ये निवड झाली आहे. रचनाच्या क्रीडांगणावर छत्रपती पुरस्कार प्राप्त झालेले तसंच विविध क्रीडांमध्ये नैपुण्य मिळवलेले अनेक विद्यार्थी घडले आहेत आणि घडतायत. अपंग एकात्म शिक्षण योजना अंतर्गत शिक्षण घेणारी आमची रचनाची मुलं इतर मुलांच्या साथीनं स्वविकासाच्या पायऱ्या चढतायत. ही गुणी मुलं बालनाट्य स्पर्धेत दरवर्षी घवघवीत यश मिळवतात. शाळेतील शिक्षक सातत्यानं विद्यार्थ्यांच्या घरी भेटी देऊन पालक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात आणि समुपदेशन करतात. रचनानं देशाला कित्येक उद्योजक, डॉक्टर, इंजिनियर, कायदेतज्ञ, कलाकार, वैज्ञानिक दिलेत. तर मग अशा शाळेत शिकायला कोणाला बरं नाही आवडणार? चला तर हा प्रवेशोत्सव उदंड प्रतिसादात साजरा करूयात.
माझी शाळा केवळ पुस्तकी ज्ञानच देत नाही, तर विविध स्पर्धा, खेळ, पथनाट्य, गायन, चित्रकला या सर्व स्पर्धांमध्ये सहभाग घेण्याचे प्रोत्साहन देते. रचना विद्यालयात मैत्रीपूर्ण आणि निकोप अशा वातावरणात आम्ही घडत आहोत. तर तुम्ही या आणि प्रवेश घ्या. छात्र आम्ही रचनाचे, घडवू राष्ट्र उद्याचे.
आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे.